आत्मउन्नती विश्वास शांती वारकरी मंडळ यांच्यातर्फे वांगणीमधील विठ्ठल माऊली मंदिराच्या चौदाव्या वर्धापन दिनानिमित्त चार दिवसीय नामयज्ञ सोहळा आयोजित करण्यात आला होता. नामयज्ञ या सोहळ्याचं हे पंचवीसवं वर्ष गुरुवर्य हरिभक्त पारायण दादा महाराज राणे महाराष्ट्र भूषण पुरस्कृत व्यसनमुक्ती अशा धार्मिक कार्यक्रमांमध्ये मोलाचा वाटा आहे. या चार दिवसीय सोहळ्यात सामुदायिक हरिपाठ, नेतृत्व, दीपोत्सव अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवर्य हरिभक्त पारायण दादा महाराज राणे यांच्या कृपा आशीर्वादाने पंचवीस वर्ष सलग चौदावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या सोहळ्याला आत्मउन्नती विश्वास शांती वारकरी मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्य, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय कारण
काय सांगाल?
काय सांगायचं म्हणजे असं की समाज सुधारणा, सामाजिक कार्य आणि बहुतेक करून जो आती आधी ह्याच्यासाठी गेलेला, कोणी व्यसनी गेलेले आहेत काही लोक, त्यांना सुधारणा करण्यात यावीत. आणि हे नामयज्ञ म्हणजे पंढरीच्या पांडुरंगाचं नाव आहे, आळंदी माऊलीचं हे केलं जातं. आणि आमचे गुरुवर्य रा दादा महाराज राणे ह्यांनी आम्हाला हा रस्ता दाखवलेला आहे, मार्ग. त्यांचीच परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. आत्ता आम्ही पंचवीसावा वर्ष पूर्ण करत आहे ह्या वर्ष ह्याच्यामध्ये. आमचा हा जो मंडळ आहे आत्मउन्नती विश्वशांती वारकरी मंडळ पंचक्रोशी, ही सवय आम्ही लाव राबवत आहे आत्तापर्यंत.
सोहळा
आणि सगळ्या गोष्टीने आम्हाला सहकार्य सगळीकडनं मिळतं आहे. हिंदू असो, मुस्लिम असो, सगळे म धर्माचे लोक आमच्यात सामील होतात.
सहकार्य करतात.
कुठल्याही बाबतीत भेदभाव नाही, आत्तापर्यंत तरी नाही, पुढेही राहणार नाही.
हा, हे आमचं पंचवीसवा वर्ष आहे आणि मंदिर बांधकाम हा चौदावा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्त त्यानिमित्त
हा.
हा नामयज्ञ सोहळा आम्ही सतत पंचवीस वर्षे करत आलो. ह्याच्यामधून तरुणांना प्रेरणा मिळते आणि आमचं हे वारकरी संप्रदाय आहे. राणे महाराजांच्या नेतृत्वाखाली आम्ही लोक काम करत आहोत. पंढरपूरची वारी असो, आळंदीची वारी असो, आम्ही स सगळे लोक त्यात सहभागी होतो. आमचे सहकारी आहेत, सर्व वारकरी मंडळी आहे. आम्ही हिंदू धर्माची पताका फडकवत आहोत.
पूनम मॅकेटिस, three D news, Wangani.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.